डॉक्टर, ज आता हल्ली आपण बघतोय की Google बाबाचं फॅड खूप वाढलेलं आहे.
हं, हं, हं. हो, हो, हो.
ओके, सो कुठलीही लक्षणं दिसली तर आधी आपण एकतर Google करतो आणि Googleनी जर सांगितलं की तुम्ही ह्या टेस्ट घरी पण करू शकता, तर थायरॉइडसाठी असे काही होम व्हेरिएशन किट्स अवेलेबल आहेत का आणि कितपत योग्य आहेत घरी चेक करणं थायरॉइड?
नक्कीच. हो, हो. हं, ओके. टेस्ट करणं.
हां.
अ, नाही, म्हणजे डायबिटीजसाठी ते मशीन्स अवेलेबल असतात, की घरी आपण शुगर चेक करू शकतो.
येस. येस.
पण थायरॉईड टेस्ट करण्याचं तसं कुठलंही मशीन अ, तसं अवेलेबल नाही, की आपण घरी टेस्ट करू शकू.
हो.
त्यामुळे शक्यतो अ, ही कंडिशन येत नाही, की घरच्या घरी आपण काही चेक केलंय आणि अ, आपण काही त्याच्यावरती ट्रीटमेंट करतोय किंवा उपचार करतो आहोत.
हं, हं.
सो तसं शक्यतो होत नाही. प्रॉपर आपल्याला लॅबमध्ये जाऊनच ब्लड टेस्ट करणं गरजेचं असतं आणि त्यानुसारच पुढची प्रोसेस आपण करू शकतो.
हं. ओके. आणि ह्यामध्ये असं आहे का की एकच लॅब जी आहे आपण सुरुवातीला जी निवडलेली आहे तीच कंटिन्युएशनमध्ये ठेवायची, म्हणजे जे काही चेंजेस आपल्याला दिसत असतील तर अ, त्यामध्ये आपल्याला फरक लक्षात येईल असं काही?
हं, हं. हं, हं, हं. हां, आहे. हं, हं, हं. येईल. ओके. सो अ, शक्यतो आपल्याला एकच लॅबमध्ये चेक करणं फार गरजेचं आहे.
बरं.
कारण लॅब टू लॅब हे व्हेरिएशन्स दिसतात.
हो.
तुमच्या फक्त थायरॉईडच्याच नाही तर इतर जे काही तुम्ही टेस्ट कराल त्याच्यामध्येही त्या त्या अ, लॅबच्या पॅरामीटर्सनुसार थोडेफार चेंजेस दिसतात.
इतर टेस्टच्या बाबतीतही. बरोबर. हो.
सो मोस्टली आपण एकच लॅब अ, मध्ये टेस्ट करत राहणं, आपल्याला जर मॉनिटर करायचं आहे तर ते जास्त चांगलं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण ऑथेंटिक लॅब शक्यतो बघा.
हं.
N A B L through proper त्यांनी अ, सांगितलेले काही पॅरामीटर्स आहेत त्यानुसार चेक करणाऱ्या लॅब्स, मी आता नावं इथं नाही सांगू शकत, पण ती चेक करून घेणंच तुम्ही गरजेचं आहे.
हरकत ओके.
पण काही कंडिशन्समध्ये तुम्ही सतत एकाच लॅबमध्ये चेक करत आहात, कॉन्स्टंटली रिपोर्ट्स नॉर्मल येत आहेत आणि सडन एखाद्या अ, वेळेला तुमच्या टेस्टमध्ये खूप व्हेरिएशन्स दिसत आहेत, खूप लो किंवा खूप जास्त.
हं, हं. हं, हं.
सो अशा वेळी पटकन अ, कुठलंही डिसिजन घेण्यापेक्षा किंवा ट्रीटमेंटमध्ये चेंज करण्यापेक्षा सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं आहे. तुम्ही सेकंड कुठल्या दुसऱ्या लॅबमध्ये या टेस्ट करून घेणं गरजेचं आहे फॉर राईट diagnosis.
बरोबर. हं, हं. बरोबर.
किंवा एखाद्या वेळेच्या त्या लॅबच्या कंडिशननुसार त्या रिपोर्ट्समध्ये व्हेरिएशन्स असतील तर त्यानुसार तुम्ही गोळ्या औषधांचे डोस पटकन कमी जास्त करणं अ, अपेक्षित नाही आहे आपल्याला, त्याचा शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो.
हो. बरोबर. ओके.
सो असं काही आढळलं तरच तुम्ही अ, दुसऱ्या लॅबमध्ये अ, टेस्ट करून घेणं गरजेचं आहे.
टेस्ट करणं गरजेचं आहे किंवा सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं आहे.
सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं आहे.
ओके. अ, डॉक्टर मला सांगा की आयुर्वेदामध्ये थायरॉइडच्या अशा वेगळ्या काही उपचार पद्धती सांगितलेल्या आहेत का?
हं, हं. अ, येस, थायरॉईडसाठी खरं तर अ, ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदावरती मी नक्कीच भर द्यायला सांगणार आहे.
हं, हं.
कारण अ, डायग्नोसिस जरी थोड्या वेगळ्या पद्धतीने होत असलं, कारण आयुर्वेदामध्ये थायरॉईड असा काही आजार सांगितला नाही आहे.
बरोबर.
आयुर्वेदामध्ये त्याला एकतर गलगंड किंवा गंडमाला, जो थायरॉईडचा एक प्रकार आहे गॉयटर, त्या एका प्रकाराबद्दल आयुर्वेदामध्ये डिटेल सांगितलं गेलेलं आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
पण जे सिम्प्टम्स आपल्याला दिसत आहेत, जो एक्झॅक्ट पॅथॉलॉजी आपल्या शरीरामध्ये घडते आहे, ती जाणून घेण्यासाठी आणि त्याच्यावरती काम करण्यासाठी आयुर्वेदिक काही थेरपीज किंवा अगदी छोट्या छोट्या रेमेडीजसुद्धा खूप जास्त चांगल्या पद्धतीने मदत करताना दिसतात.
ओके.
Diagnosis म्हटलं तर आपल्याला त्याच्यासाठी काही ब्लड टेस्ट किंवा अशा पद्धतीने आपण आयुर्वेदामध्ये ते चेक नाही करू शकत.
हो.
आयुर्वेदामध्ये कफ, पित्त, वात, तुमचा दोषांमध्ये काय परिणाम दिसतो आहे त्यानुसार ते Diagnosis केलं जातं.
अगदी. दोषांवर सगळं. हं. ओके.
पर्टिक्युलरली आयुर्वेदानुसार कफ आणि वात दोष दृष्टी दिसते आपल्याला थायरॉईडमध्ये आणि त्या पद्धतीचे सिम्प्टम्स दिसायला लागले तर आपण त्याच्यावरती आयुर्वेदिक गोष्टींचा उपयोग करणं गरजेचं असतं.
हं, हं. हं, हं. हं. गरजेचं आहे. ओके. जनरली असं पाहिण्यात येतं की हल्ली, म्हणजे मला ब्लेम नाही करायचं कोणालाही, पण थायरॉईड टेस्ट जरी नॉर्मल आले आहेत तरीही डॉक्टर ट्रीटमेंट सुरू करायला सांगतात.
हं, हं, हं. हं, हं. येस.
हे कितपत योग्य आहे?
<chuckles> येस. ॲक्चुअली खूप पेशंट्स मला असे दिसतात की अगदी नॉमिनल थायरॉईडच्या रिपोर्ट्समध्ये वाढ झालेली असते.
हं, हं.
म्हणजे बेसिकली जर तुमचं T S H two point फायच्या पर्यंत, टू पॉईंट फाय टू फायच्या आसपास असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी असणं, आणि ते अगदी बॉर्डरलाईन असेल तरीही लगेचच गोळ्या सुरू केल्या जातात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
माझं तर प्रामाणिक मत आहे की हे असं बिलकुल करू नये, कारण शरीरामध्ये काहीतरी सिच्युएशनल गोष्टींमुळे हे बदल दिसत असतात.
अगदी. हां.
सो त्याला नॅचरली कंट्रोल करण्याचे काही उपाय आहेत का नैसर्गिकरित्या, किंवा पहिला प्रेफरन्स आपल्याला हर्बल प्रॉडक्ट्स किंवा होमिओपॅथिकसुद्धा हरकत नाही आहे, अशा गोष्टींकडे दिला पाहिजे की त्याचे काही साईड इफेक्ट्स आपल्याला शक्यतो होऊ नयेत.
हं, हं. ओके. बरोबर. हं, हं.
पण जनरली ते होताना दिसत नाही आहे. थोडेफार बदल दिसले की लगेचच ॲलोपॅथीच्या गोळ्या सुरू केल्या जातात, खूप हाय लेवलच्या गोळ्या सुरू केल्या जातात, ज्या गोळ्यांचे इटसेल्फ खूप साईड इफेक्ट्स आहेत.
ओ. बरोबर.
सो आपल्याला जर कंट्रोल मिळवायचा आहे, काही गोष्टींवरती आपल्याला काम करायचं आहे, सो डायरेक्टली मोठा जंप घेण्यापेक्षा शरीराला नॅचरल रिकवर होण्यासाठी काही गोष्टींचा यूज करणं फार गरजेचं आहे.
हं. छोटे-छोटे बदल ते लाईफ लाँग तुम्हाला सोबत करतील.
छोटे-छोटे बदल. नक्कीच. खूप चा खूप चांगला प्रश्न तू विचारलास, कारण खूपदा मी जेव्हा वेबिनार घेत असते त्यावेळेला सुद्धा बरेच पेशंट्सचे मला तिथे कमेंट्स असतात की मॅडम आमचे थायरॉईड लेवल्स थोडेसे वाढलेत आणि आम्हाला पन्नासची गोळी सांगितली, पंच्याहत्तर एम सीची गोळी सांगितली, तर आम्ही काय करावं?
हं. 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 हं.
सो माझं त्यांना प्रामाणिक मत असतं की तुम्ही ॲलोपॅथीच्या गोळ्या सुरू केलेल्या नसाल तर thyroid free forever फक्त तुमच्यासाठी आहे, अगदी तुमच्यासाठी आहे.
हं. हो.
कारण छोट्या छोट्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशननी सुद्धा आपण त्या डिसीजमध्ये जाण्यापासून परावृत्त होऊ शकतो आणि त्याला रिव्हर्सल मिळवू शकतो.
बरोबर. अगदी. अ, डॉक्टर, अ, थायरॉईड अ, च्या संदर्भात फॉल्स पॉझिटिव्हचा अनुभव घेतलाय का?
हं, हं.
फॉल्स पॉझिटिव्ह अशी कंडिशन नाही शक्यतो दिसत. म्हणजे लॅबमध्ये काही प्रॉब्लेम असेल तरच खूप ड्रास्टिक चेंजेस आपल्याला दिसतात.
दिसतात.
सो हे माझं कायमच मत राहतं की जेव्हा तुम्हाला अ, एखाद्या रिपोर्ट्समध्ये काही खूप जास्त ड्रास्टिक व्हेरिएशन्स दिसत असतील, सेकंड ओपिनियन नक्कीच घ्या.
हं, हं. बरं.
सो अशा फॉल्स पॉझिटिव्हकडे आपण जाणार नाही किंवा रॉंग डायग्नोसिस करून आपण रॉंग ट्रीटमेंटमध्ये जाणार नाही.
ओके.
आणि पर्टिक्युलरली फॉल्स पॉझिटिव्ह ही टेस्ट आपण थायरॉईडच्या बाबतीत जर म्हटलं तर T three T four T S एचच्या बाबतीत आपल्याला फारसं त्याच्यामध्ये दिसत नाही, पण थायरॉईड कॅन्सरच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने मिसडायग्नोसिस म्हणायला हरकत नाही, ते होऊ शकतं की अ, थोडीशी सिस्ट आहे थायरॉईड ग्लँडला, एखादी स्वेलिंगमुळं मग किंवा इन्फ्लमेशनमुळे ती गाठ दिसते आहे, अशा केसेसमध्ये ते मिसडायग्नोसिस होऊ शकतं की ती गाठ थायरॉईडची आहे की कॅ म्हणजे जस्ट नॉ नॉर्मल आहे की कॅन्सर्स आहे.
झालेलं आहे. ओके. ओके. हं, हं. हं, हं. बरोबर.
बेनिग्न आणि मॅलिग्नंट अशा ज्या दोन सेल्स असतात, तर मॅलिग्नंट सेल्स आपण कॅन्सरस म्हणतो.
ओके. ओके. बरोबर.
सो तिथं आपल्याला ते मिसडायग्नोसिस होऊन अ, ती फॉल्स पॉझिटिव्ह टेस्ट आपण म्हणून कॅन्सर डिटेक्ट होण्याची शक्यता खूप जास्त असते.
ओके.
सो प्रिकॉशन आपल्याला व्यवस्थित घ्यायला लागेल आणि योग्य पद्धतीची टेस्ट करून योग्य डॉक्टरांकडून ते त्याचं इंटरप्रिटेशन करणं गरजेचं आहे.
उपचार करा. राइट. आणि अ, थायरॉईडमध्ये हे झालं फॉल्स Diagnosis आणि मिसडायग्नोसिसबद्दल काय अ, सांगाल?
येस.
म्हणजे जनरली लक्षणं जर दिसली, इरेग्युलर पाळी किंवा चिडचिडेपणा किंवा ह्या ह्यातनं मिसडायग्नोज होऊ शकतं का थायरॉईडचं?
हं, हं, हं. हो, हो. होऊ शकतं. नक्कीच होऊ शकतं.
होऊ शकतं. ओके.
कारण अ, आपण कायम बघतो आहोत की हे ह हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होणाऱ्या गोष्टी आहेत आणि अ, पी सी ओ डी आणि थायरॉईडचे सिम्प्टम्स खूपदा सेम आहेत.
हो, अगदी. बरं.
सो अ, तिथं मात्र हा प्रॉब्लेम आपल्याला नक्कीच जाणवू शकतो की आहे एखादा डिसीज आणि आपण वेगळ्याच गोष्टीच्या मागं लागतोय, त्याचं चेकअप करतो आहोत आणि ते आपल्याला आहे का हे डायग्नोसिस करायला जातो आहोत.
हं, हं. हो.
सो पहिल्यांदा अ, सिम्प्टम्स जरी आपल्याला दिसत असतील तरी अ, त्याच्या रूट कॉजपर्यंत जाणं गरजेचं आहे.
हं, हं.
एक्झॅक्ट कुठल्या सिस्टीममध्ये प्रॉब्लेम दिसतोय, कुठले हार्मोन्स आपल्याला डिस्टर्ब झालेले दिसत आहेत आणि प्लस ह्या ब्लड टेस्ट यानुसार एक्झॅक्ट आपण कुठल्या डिसीजमध्ये आहोत ते समजून घेऊन त्याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. बरोबर. योग्य Diagnosis, योग्य उपचार.
योग्य Diagnosis, योग्य उपचार.
एवढं सोपं सोपं समीकरण आहे हे अगदी.
अगदी, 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 अगदी नाही.